नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत maha TET म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा 2014मधील मराठी विभागातील प्रश्न. मागील भागात आपण इंग्रजी विभागातले प्रश्न बघितले होते. खालील उत्तरापासून त्या खालील प्रश्न क्रमांक 31 ते 34ची उत्तरे पर्यायातून निवडायची आहे. आजच्या काळात सामाजिक व आर्थिक विकासाचे साधन म्हणून शिक्षणाकडे पाहिले जाते. व्यक्ती व समाजात परिवर्तन घडविणारे ते एक साधन मानले आहे. बर्नार्ड रसेलनाही असे वाटते होते की शिक्षणाने व्यक्ती बदलेल आणि व्यक्ती बदलले की समाजही बदलेल. प्रारब्धवादी समाजव्यवस्थेला परिवर्तन कधीही मान्य नसते. स्थितिशीलता ही त्याची आदी प्रेरणा असते. आधुनिक काळातील गतिमानता या स्थितिशीलतेला हादरा आहे. गतिमानता हे आधुनिक काळाचे मानचिन्ह आहे. त्याचा परिणाम शिक्षणासारख्या एक महत्त्वाच्या घटकावरही झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण हे सामाजिक जाणीवा निर्माण करण्याचे साधन मानले. शिक्षण हे माणसाला विचार देते, त्याच्या बुद्धीची जोपासना करते, त्याच्या अस्तित्वाची त्याला जाणीव करून देते. अस्तित्वाची जाणीव ही मानवी जीवनातील मूलभूत जाणीव आहे. डॉक्टर बाबासाहेब तिचे महत्त्व पटवून देताना म्हणतात की उपासमारीने शरीराचे पोषण कमी झाल्यास माणूस बलहीन होऊन अल्पायुषी होतो. तसेच शिक्षणाच्या अभावी तो निर्बुद्ध राहिल्यास जिवंतपणे दुसऱ्याचा गुलाम होतो. चला तर मग सुरुवात करूया प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 31, आधुनिक काळाचे मानचिन्ह कोणते? पर्याय दिले आहे परिवर्तन, स्थितिशीलता, गतिमान. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गतिमानता. इथेच दिलेलं आहे. आधुनिक काळातील गतिमानता या स्थितिशीलतेचा हादरा देते. गतिमानता हे आधुनिक काळाचे मानचिन्ह आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 32, मानवी जीवनातील मूलभूत जाणीव कोणती? पहिला पर्याय आहे बुद्धीची जोपासना, अस्तित्वाची जाणीव, शिक्षणाची जाणीव, शरीराचे पोषण. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, अस्तित्वाची जाणीव. प्रश्न क्रमांक 33, शिक्षण हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे साधन नाही? पर्याय आहे गतिशीलतेचे, सामाजिक व आर्थिक विकासाचे, व्यक्ती व सामाजिक परिवर्तनाचे, सामाजिक जाणीवा निर्माण करण्याचे. तर याचं उत्तर आहे स्थितिशीलतेचे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 34, शिक्षणाच्या अभावी माणूस काय होईल? पर्याय आहेत प्रारब्धवादी, अल्पायुषी, परिवर्तनवादी, दुसऱ्याचा गुलाम. पर्याय क्रमांक 4, दुसऱ्याचा गुलाम. प्रश्न क्रमांक 35, ग्राह्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय आहे त्याज्य, स्वीकार्य, गृहीत, घेण्यास योग्य. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, त्याज्य. कारण ग्राह्य याचा अर्थ होते स्वीकार्य, गृहीत आणि घेण्यास योग्य.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 36, माधव भित्रा आहे या वाक्याचा अर्थ न बदलता होणारे होकारार्थी वाक्य कोणते? तर पर्याय दिले आहेत माधव भित्रा आहे, माधव शूर आहे, माधव शूर नाही असे नाही, माधव भ्याड आहे. त्याचं अचूक उत्तर असणार आहे माधव शूर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 37, पिसू या शब्दाचे योग्य अनेकवचन कोणते? पहिलं आहे पिसुवा, दुसरं पिसे, तिसरं पिसवा, चार पिसा. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 पिसवा. प्रश्न क्रमांक 38, पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील क्रियापद सकर्मक आहे? मी रस्त्यात पडलो, आरोही लाडू खाते, भाऊबीज आज भाऊबीज आहे, सुनील उद्या जाईल. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 आरोही लाडू खाते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 39, डोंगरा एवढी हाव तिळा एवढी धाव या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? पर्याय दिले आहे खूप हाव असणे, महत्त्वाकांक्षा असणे, महत्त्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे, डोंगर व तिळाची तुलना करणे. त्याचं अचूक उत्तर असणाऱ्या पर्याय क्रमांक 3 महत्त्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे. प्रश्न क्रमांक 40, कोणीही कोणास हसू नये या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? पर्याय दिले आहे प्रश्नार्थ, दर्शक, संबंधी, अनिश्चित. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4 अनिश्चित. या पुढील भागात आपण या पुढचे प्रश्न बघूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.